पैठण तालुक्यातील पाचोड परिसरामध्ये कपाशी बी बियाणांची चढ्या दराने विक्री करणाऱ्या दोन कृषी सेवा केंद्रांवर कृषी विभागाच्या भरारी पथकाने कारवाई केली आहे. मात्र या कारवाईवरच आता शेतकरी प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे. पाहुयात नेमका काय प्रकार आहे. खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकऱ्यांची कृषी सेवा केंद्र चालकाकडून बी बियाणे खरेदी विक्रीच्या माध्यमातून मोठी फसवणूक करत नामांकित बियाण्यांचा कृत्रिम तुटवडा निर्माण करून आर्थिक लूट देखील केली जात असल्याचं प्रत्येक वर्षी पाहावयास मिळतं. या कृषी केंद्र चालकांवर कृषी विभागाची निगराणी असते खरी, मात्र कृषी विभाग नाममात्र हाताच्या बोटांवर मोजण्या इतपत कृषी सेवा केंद्रावर छोटी मोठी कारवाई करून आपली पाठ थोपवण्यात व्यस्त असतात. हेही शेतकरी प्रत्येक वर्षी अनुभवतात. पैठण तालुक्यामध्ये 10 जून रोजी पाचोड विहामांडवा या दोन ठिकाणाच्या कृषी सेवा केंद्रावर बी बियाणे चढ्या दराने विक्री करत असताना डमी ग्राहकाच्या मदतीने आढळून आले आहेत. ज्यामध्ये पाचोड येथील पाटणे कॉम्प्लेक्स येथे असलेले गुरुमाऊली कृषी सेवा केंद्र या ठिकाणी US 7067 kabaddi पंगा या 3 वाणांची 850 रुपयांची बियाणांची पिशवी 1500 रुपये प्रति बॅग या चढ्या दराने विक्री केली जात असल्याचे शेतकऱ्यांच्या निदर्शनास आले. शेतकऱ्यास 3 बॅगांचे 4000 रुपये फोनपेवरून रक्कम घेऊन 2680 रुपयांचे बिल दिले. असे स्पष्ट होताच जिल्हा कृषी अधीक्षक प्रकाश देशमुख, उपविभागीय कृषी अधिकारी धनश्री यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी विभागाच्या भरारी पथकातील पैठणचे तालुका कृषी अधिकारी संदीप शिरसाट, मंडळ अधिकारी सुहास घस, गणेश माने, राजू गावडे यांनी सापळा रचून कारवाई केली. यामध्ये एकूण 146 विविध वाणांच्या बंग कृषी विभागाने सील केले आहेत. तर हे पथक पैठण तालुक्यातील विहामांडवा येथे गेले असता त्यांनी शिवकृपा कृषी सेवा केंद्रावरही अधिक दराने बियाणे विक्री होत असल्याची खात्री करून या दुकानावर कारवाई केली आहे. यामध्ये 100 पेक्षा अधिक कपाशींची पाकिटे ताब्यात घेऊन दुकान सील करण्यात आले. या दोन्ही दुकानदारांचे बियाणांचे परवाने निलंबित करण्याबाबत वरिष्ठ कार्यालयास प्रस्ताव सादर केल्याचं तालुका कृषी अधिकारी संदीप शिरसाट यांनी सांगितलं. मात्र याच कारवायांवर आता शेतकरी वर्गातून संशय व्यक्त करण्यात येत आहे. पाचोड परिसरामध्ये अनेक नामांकित कृषी सेवा केंद्र आहेत, त्यांच्याकडेही मोठ्या प्रमाणात कपाशीच्या विविध वाणांच्या बॅग या बड्या दराने विक्री होत आहेत. मात्र त्याकडे कृषी विभागाचे अधिकारी कानाडोळा करत असतील असाही प्रश्न आता शेतकरी उपस्थित करत आहेत. Siddharth Magar, MCN news, Pachod.
काल पाचोड येथील व विहामांडवा येथील एका दुकानावर कृषी विभागाने कारवाई केली, परंतु नामांकित जे दुकानदार आहेत 20-20 वर्षापासून पाचोड मार्केट असेल, विहामांडवा मार्केट असेल, पाचोड परिसरातील ह्या मार्केटमध्ये नेहमी शेतकऱ्यांची पिळवणूक करतात. औषधी, बियाणे हा बोगस प्रकारे व चढ्या भावाने विक्री करतात. अशा दुकानावर कृषी विभाग हा कधी कारवाई करत नाही. जे नवखे दुकानदार 1-2 वर्षापासून जे मार्केटमध्ये आले अशाच दुकानावरती कृषी विभागाकडून कारवाई होते. जेणेकरून आमची इच्छा आहे शेतकऱ्याची की मोठाल्या दुकानदार असतील जे 20-20 वर्षापासून जे मार्केटमध्ये दुकानदारी करतात, अशा दुकानावर कधीतरी एखादी वेळेस तरी छापेमारी किंवा रेड अशी होणं गरजेचे आहे, जेणेकरून शेतकऱ्याची पिळवणूक होणार नाही. अशा दुकानदाराची कृषी विभागाने चौकशी करायला पाहिजे, ही शेतकऱ्याच्या वतीने विनंती.
तुम्ही म्हणताय त्या नामांकित दुकानाकडे या ज्या काही पिशव्या आहेत त्या उपलब्ध आहेत की नाही?
सगळ्याकडे उपलब्ध असतात. जर छोट्या छोट्या दुकानदाराकडे जर इतकुल्या छोट्या नवख्या दुकानदाराकडे उपलब्ध असू शकता, तर जे 20-20 वर्षापासून दुकानदारी करते ह्या दुकानदाराकडे का उपलब्ध असू शकत नाही? सगळ्याकडे उपलब्ध असतात, परंतु यांचे काही ना काहीतरी सांधेबांधे असते, त्यामुळे हा नवीन व्यक्तीला किंवा कुठल्याही व्यक्तीला जी व्यक्ती सांगतात या व्यक्तीला असल्या पिशव्या वगैरे देत नाही, आमच्याकडे माल अवेलेबल नाही असं सांगतात.